आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
खडीच्या पुलावरून पाणी वाहत असल्याने राहदारीस अडथळा. जायकवाडी धरणातून पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग गोदावरी नदीला होत असून या पाण्यामुळे नदी नाले ओसांडून वाहत आहे. याचा परिणाम ग्रामीण भागातील छोटे छोटे वाहतूक करणाऱ्या पुलावर झाला आहे. गंगाखेड तालुक्यातील खडीच्या शेजारी पुलावर बॅकवॉटरचे पाणी आल्याने रहदारी करणारा पूल पाण्याखाली गेला. आज दिनांक सतरा सप्टेंबर बुधवार रोजी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त शाळेतील विद्यार्थी व शिक्षक सकाळी ध्वजारोहण करण्यासाठी शाळेकडे जात असताना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागला. ही अडचण खडीचे ग्रामस्थ उत्तम पवार यांनी ओळखली व ध्वजारोहणास उशीर होणाऱ्या शिक्षक व विद्यार्थी यांना तत्काळ आपल्या चालकांना सांगून ट्रॅक्टर उपलब्ध करून दिले. विद्यार्थी व शिक्षक यांना पाण्यातून दुसऱ्या बाजूला नेऊन सोडण्यात आले. ध्वजारोहणासाठी उशीर होणाऱ्या शिक्षक व विद्यार्थ्यांनी ग्रामस्थ उत्तम पवार यांचे आभार मानले. अट्टल घरफोड्या अनिल पवार पोलिसांच्या ताब्यात. परभणी शहर व परिसरातील सलग घरफोड्या व चोरीच्या घटनामुळे नागरिक भयभीत झालेले असतानाच अखेर स्थानिक गुन्हे शाखा परभणीच्या शिताफीमुळे सराईत घरफोड्या करणारा आरोपी अनिल नंदू पवार वय पस्तीस, राहणार शिरसगाव, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर हा जेरबंद झाला आहे. तब्बल अठ्ठावन्न हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करत पोलिसांनी आरोपीला पोलिसांच्या ताब्यात दिले असून त्याच्याकडून आणखी दोन गुन्ह्याचा उलगडा झाला आहे. या प्रकरणी फिर्यादी योगेश अशोक शेळके, राहणार सेलू यांनी एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांच्या सेलू परभणी रोडवरील वाईन शॉपचे शटर फोडून अज्ञात चोरट्यांनी रोकड लंपास केली होती. या गुन्ह्याचा तपास सुरू असतानाच पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी स्थानिक गुन्हे शाखेला समांतर तपासाचे आदेश दिले. पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे सोळा सप्टेंबर रोजी सापळा रचून आरोपीला जेरबंद केले. चौकशीत आरोपीने सेलू येथील चोरीची कबुली दिली. त्याच्याकडून दोन मोबाईल व रोख असा अठ्ठावन्न हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. चौकशीत बोरी आणि सेलू पोलीस ठाण्यातील एकूण दोन गुन्ह्याचा उलगडा झाला आहे. या कारवाईत अपर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांच्या नेतृत्वाखाली पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीधर जगताप, पोलीस उपनिरीक्षक चंदनसिंग परिहार, सिद्धेश्वर चाटे, विलास सातपुते, मधुकर ढवळे, उमेश चव्हाण, नामदेव डुबे, राम पौळ, संजय घुगे तसेच स्थानिक गुन्हे शाखा पथकातील गणेश कौटकर, संतोष वायवड यांचा सहभाग होता.
मानवत तालुक्यातील अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांना मदत देण्याची मागणी. मानवत तालुक्यातील अतिवृष्टीबाधित सर्व मंडळातील शेतकऱ्यांच्या पिकांचे सरसकट पंचनामे करून मदत द्या, अशी मागणी भाजप ग्रामीणचे अध्यक्ष हरिभाऊ निर्मळ यांनी मानवत तहसीलदार पांडुरंग माचेवाड यांना दिलेल्या निवेदनात केली आहे. मानवत तालुक्यातील मानवत, कोल्हा, ताडबोरगाव, रामपुरी, केकरजवळा या पाच मंडळामध्ये चौदा ते पंधरा सप्टेंबर दरम्यान झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतातील सोयाबीन, कापूस, उडीद, हळद, तूर, मूग यांच्यासह इतर पिके नष्ट होण्याची स्थिती आहे. त्यामुळे शेतकऱ्यावर आर्थिक संकट ओढावले असून त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न गंभीर स्वरूपात निर्माण झाला आहे. अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांच्या पिकाचे तत्काळ सरसकट पंचनामे करून आर्थिक मदत देण्यात यावी, अशी मागणी करण्यात आली आहे. दिलेल्या निवेदनावर मधुकर अवचार, ज्ञानेश्वर धोपटे, दादासाहेब भोरकडे, दिलीप मगर, माणिक मोगरे, बाळासाहेब काकडे, विष्णू काकडे, शेषराव धोपटे, सुंदर लाडाने, प्रभाकर उक्कलकर, भगवत होगे, दादासाहेब कदम, रामदास काकडे यांच्यासह आदी शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहे. उपोषण मैदानाची दुरावस्था, न्यायासाठी बसावे कुठे? गोविंद गिरी. परभणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळील मोकळी जागा उपोषणकर्त्यासाठी उपलब्ध करून देण्यात आली आहे. यात परभणी जिल्ह्यातील नागरिक मोठ्या प्रमाणात उपोषण आंदोलन करतात. मात्र मागील काही दिवसापासून पावसामुळे उपोषण मैदानाची अत्यंत बिकट अवस्था झाली आहे. त्यामुळे येथे उपोषण करणे आवश्यक झाले आहे. त्याकरिता आज दिनांक सतरा सप्टेंबर बुधवार रोजी स्वराज इंडियाचे जिल्हाध्यक्ष गोविंद गिरी यांनी एक दिवसीय लाक्षणिक लक्षवेधी उपोषण केले असून मागण्या मांडण्यात आल्या, ज्यामध्ये राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा प्रेरणादायी पुतळा उपोषण मैदान जलतरणिका संकुलास लागून उजव्या हाताला असलेले जिल्हा परिषदेचे रिकामी भूखंड अथवा जिल्हाधिकारी कार्यालयातील मोकळ्या जागेत तत्काळ पुतळा उभारण्यात यावा. आंदोलनस्थळी मूलभूत पायाभूत सुविधा अंतर्गत खुल्या मैदानात सीसी रोड करून गुट्टे बसविण्यात यावे. मैदानाच्या चारी बाजूंनी तार फेन्सिंग करण्यात यावी. तसेच पोलीस कर्मचाऱ्यांना योग्य आसरा बसवून देण्यात यावा. आंदोलनस्थळी मुतारी अथवा संडास नसल्यामुळे आंदोलनकर्त्यांना तसेच महिलांना नैसर्गिक गरजासाठी सार्वजनिक शौचालय व स्वच्छ पाणी पिण्याची टाकी बसवून देण्यात यावी आदी मागण्यांचा समावेश असून वरील मागण्या लवकरात लवकर पूर्ण न झाल्यास येत्या दोन ऑक्टोबर रोजी अभिनव आंदोलन छेडण्यात येईल, असा इशाराही स्वराज इंडियाचे जिल्हाध्यक्ष गोविंद गिरी यांनी दिला आहे.
मुख्यमंत्री पंचायतराज अभियान कार्यक्रम सिंगणापूर येथे संपन्न. महाराष्ट्र शासन ग्रामविकास व पंचायत विभाग सशक्त पंचायत समृद्ध महाराष्ट्र मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाचा शुभारंभ संपन्न झाला असून या निमित्ताने आज दिनांक सतरा सप्टेंबर बुधवार रोजी सिंगणापूर येथे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सिंगणापूरच्या सरपंच शारदा खिल्लारे या होत्या, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून खासदार संजय जाधव हे होते.
घुले साहेबांना विनंती आहे की या ठिकाणी आपलं थोडक्यात मनोगत व्यक्त करावं.
त्याचबरोबर माध्यमिक शिक्षणाधिकारी सविता बिरगे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती पंढरीनाथ घुले, ग्रामपंचायत अधिकारी राजकुमार पवार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सोपान मोरे, बापूराव गमे, उप सर्कल प्रमुख मुंजा गिराम, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक पांडुरंग खिल्लारे आदींची उपस्थिती होती. आज संपन्न झालेल्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान शुभारंभाच्या नंतर गावातील नव्याने होत असलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्र, सी सी रोड व डिजिटल नेम प्लेटचे उद्घाटन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. याचबरोबर जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थ्यांना टी शर्ट वाटप करण्यात आले. सिंगणापूर ग्रामपंचायतच्या वतीने येथील ग्रामस्थांसाठी आता घरबसल्या ऑनलाईन पद्धतीने घरपट्टी, नळपट्टी भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली असून परभणी जिल्ह्यातील ही पहिली ग्रामपंचायत ठरली आहे. आज संपन्न झालेल्या कार्यक्रमाच्या वेळी ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे सदस्य व शिंगणापूर येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सांगडेवाडी येथील निराधार महिलेला मिळाली निवाऱ्यासाठी हक्काची जागा. जिंतूर तालुक्यातील सांगडेवाडी येथील संजय सांगडे या कुटुंब प्रमुखांचे एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अपघातात निधन झाल्यामुळे त्याच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. मृत्यूनंतर त्यांची पत्नी व चार मुली हे अत्यंत बिकट आर्थिक परिस्थितीमध्ये जीवन जगत आहे. त्या कुटुंबास स्वतःची शेती किंवा राहण्यासाठी स्वतःचे घर नसल्यामुळे सर्व कुटुंब दूरच्या नातेवाईकाच्या घरी आश्रयास आहेत. नातेवाईकांचा आधार घेऊन निराधार महिला शेतात शेतमजुरी करून उदरनिर्वाहासाठी धडपड करत आहे. त्या ताईंच्या दोन मुली आठवी, सहावी, चौथी व अंगणवाडीमध्ये शिकत आहेत. पतीच्या अकाली जाण्याने चारही मुलींच्या शिक्षणाचा प्रश्न देखील बिकट बनला आहे. महिलेच्या पतीचे निधन झाल्यामुळे नियतीने महिलेला कोणताच आधार ठेवला नाही. सासर किंवा माहेरकडून कोणताही आर्थिक आधार नाही. अशा बिकट आर्थिक परिस्थितीत संकटाशी दोन हात करत संसाराचा गाडा त्या हाकत होत आहेत.
पुंगळाचे शिक्षक प्रकाश डुबे तसेच सांगडेवाडी शाळेचे मुख्याध्यापक दिनकर घुगे व सहशिक्षक शंकर पुंड यांनी त्यांची व्यथा स्वतः जाणून घेतली आणि त्या महिलेला मदतीचा हात देण्यासाठी एच आर सी संस्थेकडे आणि दानशूर व्यक्तीकडे आवाहन केले. तेव्हा एच आर सी संस्थेद्वारे त्या महिलेस उदरनिर्वाहाचे साधन एक महिन्याचे किराणा देण्यात आला, परंतु राहण्यास घर नव्हते. त्यामुळे दानशूर व्यक्तींनी मदतीचा हात देत एक लाख बारा हजार सहाशे रुपयेचा निधी जमा झाला. आज मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाचे औचित्य साधून त्या निराधार महिलेच्या निवाऱ्यासाठी या निधीचा धनादेश गट शिक्षणाधिकारी त्र्यंबक पोले, डॉक्टर दुर्गादास कान्हडकर, लक्ष्मण बुधवंत, कृष्णभाऊ देशमुख, केंद्रप्रमुख दिनकर घुगे, प्रकाश डुबे, राजेंद्र ढाकणे, लक्ष्मण टाकनसकर, विष्णू सांगडे, महादू सांगडे यांच्या प्रमुख उपस्थितीत देण्यात आला. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त सेलूत माजी सैनिकांचा सत्कार. आज दिनांक सतरा सप्टेंबर बुधवार रोजी मराठवाडा मुक्तीसंग्रामातील क्रांतिकारक ऐतिहासिक घडी टॉवरमधील हुतात्मा बहिर्जी शिंदे यांच्या पुतळ्यास सेलू नगरपालिका प्रशासनाच्या वतीने अभिवादन करण्यात आले. तसेच सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्तीसंग्रामातील स्वातंत्र्य सेनानी भगीरथ गेना यांच्या शतकोत्तर जन्मोत्सवानिमित्त सन्मानाचे आयोजन साईबाबा मंदिरात करण्यात आले. या उपक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून सेलूचे उपजिल्हाधिकारी शैलेश लाहोटी, सेलू तहसीलदार डॉक्टर शिवाजी मगर, सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, सेलू पालिकेचे मुख्याधिकारी Tukaram Kadam, doctor Anurag Jogdand, Vilas Patil, K D Waghmare, captain J P Sharma, Pandurang Dhawade, Laxman Bagal, Rameshwar Shewale, Ramrao Ladane, Lalita Gilda, Sunil Gaikwad, Vikrant Patil, Madhukar Paud यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. कमी दरात सोने देते म्हणून खोटे सोने देणारी टोळी परभणी पोलिसांच्या ताब्यात. पोलीस स्टेशन दैठणा हद्दीत काही अज्ञात इसमांनी मध्य प्रदेशातील एका व्यक्तीस बनावट सोने देण्याच्या नावाखाली साडेचार लाख रुपये फसवणूक करणारी टोळी चार लाख खानच्या मुद्देमालासह परभणी पोलिसांच्या ताब्यात घेण्यात आले. दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी फिर्यादीस काही अज्ञात लोकांनी कमी किमतीत सोने देण्याचे आमिष दाखवून खोटे सोने घेऊन साडेचार लाख रुपये घेऊन फसवणूक केल्याची तक्रार दिली. त्यावरून दैठणा पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक तीनशे चौऱ्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे अठरा चार तीन पाच भांदवीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याची तत्काळ दखल घेत पोलीस निरी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांनी तत्काळ प्रभारी अधिकारी स्थानिक गुन्हे शाखा व पोलीस स्टेशन दैठणा यांना मार्गदर्शनपर सूचना देऊन गुन्ह्यातील आरोपींना शोध घेऊन मुद्देमाल हस्तगत करण्याबाबत सूचना व आदेश दिले. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेचे पथक सदर गुन्ह्याची उकल करण्याच्या उद्देशाने माहिती घेत असताना सोळा सप्टेंबर रोजी दुपारी चार वाजता स्थानिक गुन्हे शाखेचे पथक गंगाखेड परिसरात गस्त घालत असताना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की रामनगर तांडा महातपुरी येथील महिला व तिचा मुलगा भानू उर्फ भान्या व पती बाळू उर्फ गिरमोल्या भोसले यांच्यासह संगमत करून मध्य प्रदेशातील एका व्यक्तीस बनावट सोने देण्याच्या नावाखाली साडेचार लाख रुपये फसवणूक केल्याची गोपनीय माहिती मिळाली. तिच्याकडून गुन्ह्यातील चार लाख रुपये नगदी रक्कम हस्तगत करण्यात आलेली आहे. त्यानंतर पोलीस पथकाने रामनगर तांडा येथे छापा टाकून सदर महिलेस ताब्यात घेतले. चौकशी तर दरम्यान तिने वरील गुन्ह्याची कबुली देत हा प्रकार पती पुत्रांच्या संगमताने केल्याचे उघड केले. सदर आरोपीस पुढील कायदेशीर कारवाईसाठी दैठणा पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली व अपर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेचे प्रभारी पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक पी डी भारती, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मधुकर चट्टे, सुग्रीव केंद्रे, लक्ष्मण कांगणे, परसोडे भुजबळ, जयश्री आव्हाड, नील पत्रेवार, गायकवाड, शरद सावंत, हनवते यांनी मिळून केली. परभणी पोलीस दलात फॉरेन्सिक इन्व्हेस्टिगेशन बाईक आणि व्हॅन दाखल. परभणी शहर हद्दीमध्ये होणाऱ्या गंभीर गुन्ह्याचा तपास अधिक सक्षम व वैज्ञानिक पद्धतीने होण्याकरिता फॉरेन्सिक इन्व्हेस्टिगेशन बाईक आणि व्हॅन यांचे लोकार्पण परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्या हस्ते करण्यात आले. आज रोजी परभणी जिल्ह्यामध्ये पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्या हस्ते परभणी जिल्हा पोलीस दलाच्या I bike या उपक्रमाचे उद्घाटन झाले. त्याचप्रमाणे नवीन आलेल्या फॉरेन्सिक व्हॅन हे देखील उद्घाटन मंत्री महोदया यांच्या शुभहस्ते करण्यात आले. परभणी जिल्हा पोलीस दलाकडे एकच फॉरेन्सिक व्हॅन पूर्ण जिल्ह्यासाठी उपलब्ध होती. संपूर्ण जिल्ह्यात काम करण्यासाठी एकाच व्हॅनवर मोठा ताण पडत होता. त्यावर उपाय म्हणून प्रत्येक विभागीय पोलीस अधिकाऱ्यांच्या मुख्यालय एक इन्व्हेस्टिगेशन बाईक म्हणजेच I bike तयार करण्यात आली. एकोणीस पोलीस अंमलदारांना प्रशिक्षण देऊन गुन्ह्याचा तपास तपास अधिकारी व अंमलदारांना घडलेल्या गुन्ह्यातील पुरावा वैज्ञानिक पद्धतीने गोळा करून तो पुरावा आरोपीविरुद्ध न्यायालयात सादर करण्यात यावा यासाठी फॉरेन्सिक इन्व्हेस्टिगेशन व्हॅन परभणी पोलिसांच्या पुरवण्यात आली आहे. सोबतच पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली व यांच्या संकल्पनेतून अपर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील आणि मोटर परिवहन विभागाचे पोलीस उपनिरीक्षक अशोक कदम यांनी दुर्गम भागात तत्काळ पोहोचून पुरावे सुरक्षित पुढील तपासासाठी देणे कामे I bike यामध्ये परभणी जिल्ह्यात व सर्व पोलीस ठाण्यामध्ये शास्त्रीय पद्धतीने वैद्यकीय करतील.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.